काल मध्यरात्री बदलापुरातील खाजगी रुग्णालयात घडलेल्या प्रकारानंतर बदलापूर शहरातील आरोग्य व्यवस्थेबाबत निर्माण होत असलेल्या प्रश्नांवर बदलापुरातील एक सुजाण आणि अभ्यासू व्यक्तिमत्व असलेले माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या असून शहरातील खाजगी रुग्णालयांनी सामान्य बदलापूरकरांची आर्थिक स्थिती ओळखून माणुसकी धर्म ठेवून आपल्या पॉलिसीमध्ये देखील सुधारणा केली पाहिजे असे मत व्यक्त केले आहे. त्याबरोबरच शहरातील लोकप्रतिनिधी आरोग्य व्यवस्था उपलब्ध करून देण्याबाबत कमी पडत असल्याचे मान्य केले असून याबाबत प्रशासनाने गंभीरतेने दखल घेऊन एक चांगली अत्याधुनिक सोयीसुविधा असलेली आरोग्य व्यवस्था उभी करण्याची गरज असल्याचं मत यावेळी संभाजी शिंदे यांनी व्यक्त केलं आहे.
कुळगाव बदलापूर शहरातील रुग्णालयांच्या सोयींबद्दल आणि त्या ठिकाणी रुग्णांना मिळणाऱ्या वागणुकीबद्दल काल आपले बदलापूरने बदलापूरमधील अपोलो हॉस्पिटलचा एक प्रकार त्या ठिकाणी दाखवलेला आहे. निश्चितच रुग्णालयांनी या बाबतीमध्ये बदलापूर शहरातील नागरिकांची परिस्थिती ओळखणं आवश्यक आहे. परंतु त्याबरोबर आता एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी चर्चेला आलेला आहे की सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सुधरवणे हे खरोखर आपल्या सगळ्यांचं आणि विशेष करून आम्हा लोकप्रतिनिधींचं प्राथमिक कर्तव्य आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या वतीने या आरोग्य सुविधा आणि राज्य शासनाच्या वतीने या आरोग्य सुविधा देणं आवश्यक आहे. परंतु त्या बाबतीमध्ये निश्चितपणे बदलापूरच्या पाच लाख लोकसंख्येला आवश्यक असणारं इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे जे दुबे रुग्णालय आहे त्या ठिकाणी पूर्वी नगरपालिकेची इमारत होती, परंतु आता प्रशासकीय इमारत पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी ट्रान्सफर झाल्यामुळे या ठिकाणी ही मोकळी जागा मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उपलब्ध आहे. या रुग्णालयाचं संपूर्णपणे नूतनीकरण करावं आणि या ठिकाणी एक भव्य बहुमजली इमारत बांधावी आणि त्याच्यामध्ये सगळ्या सुविधा कराव्यात अशी मागणी गेल्या तीन वर्षापासून मी सातत्यानं त्या ठिकाणी करत आहे. या नगरपालिकेची इमारत शिफ्ट होणार होती ही वस्तुस्थिती होती, त्यामुळे या बाबतीमध्ये नगरपालिकेने स्वतःच्या बजेटमधनं मोठ्या प्रमाणामध्ये निधी या आरोग्य सुविधेसाठी आणि इन्फ्रास्ट्रक्चरसाठी उपलब्ध करून दिला पाहिजे अशी आमची सातत्याने गेल्या तीन वर्षापासून मागणी आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा गेल्या पाच वर्षाचा आर्थिक अहवाल पाहिला की जो मी आता प्रसिद्ध केलेला आहे, बाराशे कोटी रुपयांचं उत्पन्न नगरपालिकेला मिळालेलं आहे आणि अनेक पैसे स्थापत्य कामांवर खर्च झालेले आहेत. आरोग्य सुविधेच्या बाबतीमध्ये नगरपालिकेवर एक विशिष्ट प्रकारचा दबाव निर्माण करण्याची गरज आहे. नगरपालिकेकडे आता अडतीसशे मीटरचा भूखंड उपलब्ध आहे, त्या ठिकाणी असं अतिशय अद्ययावत असं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होऊ शकतं आणि नगरपालिका आपल्या स्वतःच्या बजेटमधनं यासाठी निधी देऊ शकते. त्याचप्रमाणे शासनाच्या इतर ज्या योजना आहेत, नगरोत्थान योजना असेल, या सगळ्या योजनांमधनं या ठिकाणी पैसे मिळू शकतात. नगरोत्थान योजनेला दरवर्षी बदलापूर नगरपालिकेला गेली पाच वर्ष शंभर कोटी रुपयांचा निधी सातत्याने मिळतो आहे. म्हणजे जवळजवळ गेल्या तीन चार वर्षांचा जर अभ्यास केला तर तीनशे साडेतीनशे कोटी रुपयांचा निधी बदलापूर नगरपालिकेला मिळालेला आहे. या रुग्णालयासाठी जास्तीत जास्त पन्नास कोटी रुपयांची आवश्यकता आहे. आणि खरं तर बदलापूर शहरातील लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे की तुम्ही आणि विशेष करून नागरिकांना आणि पत्रकारांना विनंती आहे की मीडियाचा याच्यावर प्रेशर देऊन या दुबे रुग्णालयाच्या ठिकाणीच अद्ययावत इमारत कशी होईल, कारण जागेचा प्रश्न नाही आहे, मध्यवर्ती ठिकाण आहे आणि आता प्रशासकीय इमारत त्या ठिकाणी असल्यामुळे कुठलीही गर्दी नाही आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था चांगली आहे. या ठिकाणी एक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होण्यासाठी आपण नगरपालिकेवर आणि शासनावर दबाव टाकला पाहिजे अशी माझी विनंती आहे. मीडियाने या बाबतीमध्ये एक स्पेशल मोहीम चालू करावी, नागरिकांनी एक विशेष मोहीम चालू करावी. आम्ही त्याचा सातत्यानं पाठपुरावा करतोय, परंतु प्रशासकीय राजवटीमध्ये त्याच्याकडे पाहिजे तेवढं लक्ष दिलं जात नाही, ही वस्तुस्थिती आहे. या खाजगी रुग्णालयांवर अवलंबून न राहता नगरपालिकेचं एक अद्ययावत रुग्णालय जर will power असेल तर निश्चितपणे पुढच्या दोन वर्षामध्ये तयार होऊ शकतं. निश्चितपणे या बाबतीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूयात अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
जुनं घर द्या, नवीन घर घ्या. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती फर्स्ट होम घेऊन आले आहे सर्व बदलापूरकरांसाठी भव्य एक्सचेंज ऑफर. यामध्ये तुम्ही तुमचं जुनं घर देऊन नवीन स्वप्नातील घर बुक करू शकता. ही ऑफर अगदी लिमिटेड टाईमसाठी असणार आहे, त्यामुळे आत्ताच दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि तुमच्या स्वप्नातील घर बुक करा.